अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाणगापूरचं नियोजन झालेलं आहे. गाणगापूरला 25 तारखेला, 25 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही गाणगापूरला येत आहोत. 26 जानेवारी, 26, 27, 28 3 दिवस गाणगापूरमध्ये आहोत. गाणगापूरमधील अष्टतीर्थ, गाणगापूरमधील महिमा, गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण आणि गाणगापूरमध्ये महाराजांची जी जिथं जिथं लीला झालेली आहे, जी शेती असेल जिथं शेती कापायला लावली, हे करायला लावली, ती जी लीला आहे ते सगळे आपण गाणगापूरमध्ये तिथलचे सगळे व्हिडिओ महाराजांच्या इच्छेने आपण टाकणार आहोत. जे गाणगापूरमध्ये येण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी अवश्य 26 जानेवारी, 26, 27 जानेवारी, 28 जानेवारी, म्हणजे 26 जानेवारीला जर आपण गाणगापूरमध्ये आला तर आपली आणि माझी आपली जी भेट आहे ती भेट आपली होऊ शकते. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण 26 जानेवारीला गाणगापूरमध्ये यावं. आपण म्हणता दादा तुम्ही अचानक सांगितलं, माझी तब्येत आहे ती तब्येत खराब होती, त्याच्यामुळे माझे काही काही दिवस व्हिडिओ पण बंद होते, सगळं बंद होतं. पण महाराजांची इच्छेने मी कबूल केलं होतं की जेव्हा सिल्वर प्ले बटन येईल तेव्हा गाणगापूरमध्ये ओपन करायचं आहे. आणि महाराजांना जे 1 लाख सबस्क्रायबर आहे, जे 1 लाख लोक आहे ते महाराजांच्या चरणावर सोडून द्यायचे, हा माझा प्रण होता. आणि अशी माझी इच्छा होती की 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर जे सिल्वर प्ले बटन आहे ते सिल्वर प्ले बटन पण वेळेवर आलं. मी म्हटलं जेव्हा सिल्वर प्ले बटन येईल, आल्यानंतर आपण ते जे सिल्वर प्ले बटनचं ओपनिंग आहे ते सेवेकऱ्यामार्फत गाणगापूरमध्ये आपण करणार आहोत. आणि जेवढे 1 लाख सबस्क्रायबर झालेले आहे ते सबस्क्रायबर महाराजांच्या चरणावर सोडायचे मला, म्हणजे ते सेवेकरी आणि महाराज आपण बाजूला, आपण कोणी नाही, आपण शून्य आहोत. मी स्वतः शून्य आहे, मला काही अक्कल नाहीये असे खूप जण म्हणतात, मला खरं अक्कल नाहीये. महाराज करून घेतात. तर सिल्वर प्ले बटनचं जे अनावरण आहे, ओपनिंग आहे, तिथंच आपण करणार आहोत. गाणगापूरच्या मठामध्ये ठरवून घेऊ आपण, 26 तारखेलाच करणार आहोत. म्हणून 26 तारखेला जे कोणी येणार असेल त्यांनी अगोदरच मला कमेंट करून अगोदर सांगावं. आपण तिथं सगळेजण भेटणार आहोत, सगळे सेवेकरी जेवढे सबस्क्रायबर असेल, सेवेकरी असेल, ताई दादा सगळेजण आपण तिथं भेटणार आहोत. तिथं महाराजांची लीला, अजून गोष्टी काही महाराजांच्या गोष्टी असेल त्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तिथं जर जमलं तर सामूहिक आपण सामूहिक आणि लाईव्ह, सामूहिक प्लस लाईव्ह आपण संक्षिप्त गुरुचरित्र घेऊ. म्हणजे जे सेवेकरी तिथं येईल त्यांना गाणगापूरमध्ये संक्षिप्त गुरुचरित्र तर होऊन जाईल आणि जे घरी असेल त्यांना लाईव्ह संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाचा आस्वाद भेटेल. ह्या दोन गोष्टी होईल.
दोन्ही गोष्टी होईल. तुम्हाला गाणगापूरमधील अष्टतीर्थातले दर्शन असेल, संगमाचं दर्शन असेल, भस्माचं दर्शन असेल, ते सगळे व्हिडिओ तुम्हाला 26, 27, 28 आणि कुरवपूरचं पण नियोजन चालू आहे. आता महाराजांची इच्छा, कुरवपूरला जमलं तर कुरवपूर पण होणार आहे, पण गाणगापूर आपलं फिक्स आहे. 25 तारखेला दुपारी छत्रपती संभाजीनगर मधून आम्ही निघणार आहोत. 25-26 तारखेला गाणगापूरमध्ये असेल. गाणगापूरची सकाळची 8ची आरती असते. 26 जानेवारी आहे, 12:30ची आरती असते आणि संध्याकाळी 8ची आरती असते. तर आपण एक नियोजन करून घेऊ सगळ्यांनी. आणि एक मी तसं व्हॉट्सअपवर याच्यावर मी तुम्हाला मेसेज टाकेल, जे व्हॉट्सअपला जॉईन नसेल मी एक लिंक टाकेल, त्या लिंकवर तुम्ही जॉईन करून घ्या. आणि म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की 26 जानेवारीला जे सोलापूरमध्ये असेल, सोलापूर, सातारा, त्या मागच्या वेळेस ज्या माता भगिनी मला भेटल्या होत्या गाणगापूरमध्ये, म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण 26 जानेवारी, 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये गाणगापूरमध्ये अवश्य यावं. तिथं आपली जी सगळ्या सेवेकरांची भेट होईल, आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेऊ आणि संक्षिप्त गुरुक्षेत्रामध्ये जे अध्याय घडले त्या अध्यायाच्या ठिकाणी काही काही जे ठिकाण आहे ते महाराजांच्या इच्छेने आपल्याला मला माहिती आहे, त्या ठिकाणी तुम्हाला न्यायचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी बसून महाराजांचं अस्तित्व, महाराज प्रत्यक्ष गाणगापूरमध्ये आहे. गुरुचरित्राचा जर आपण 53वा अध्याय ऐकला, वाचला, त्याच्यात काय वर्णन आहे की महाराज असं सांगतात की गाणगापूरमध्ये आम्ही सदैव आहोत. पण कोणाला दिसतं महाराज? ज्यांचं मन चांगलं आहे, त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे, महाराजांना भेटायची इच्छा आहे, कळकळी ज्यांना इच्छा आहे महाराजांना भेटायची, त्यांनी अवश्य गाणगापूरमध्ये यावं. आणि मग भरपूर जण मला जेव्हा मागच्या वेळेस आम्ही गाणगापूरला जायचो, खूप जण मला म्हणायचे दादा तुम्ही अगोदर सांगत जा, आम्हाला तुमच्यासोबत यायचं आहे. म्हणून मी आता सांगत आहे, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही 26 तारखेला अवश्य गाणगापूरमध्ये या. 26 तारखेला दिवसभर आहे मी, 27ला पण आहे, 28ला पण आहे. आपण भेटूया, सगळ्यांनी हितगुज करूया, संक्षिप्त गुरुक्षेत्राचं पारायण करूया. सगळे मिळून जे सबस्क्रायबर म्हणजे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, सगळ्या तुमच्या सर्वांच्या इच्छेने, महाराजांच्या इच्छेने सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. 1 लाख सबस्क्रायबर आपले झालेले आहे. तसं जे ओपनिंग आहे, तसं जे एका सेवेकरी ताई कोणाच्या मार्फत आपण ओपनिंग करून घेऊ, महाराजांच्या चरणावर ठेवायचा प्रयत्न करू. आणि जे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं ते ते महाराजांच्या चरणाजवळ जाणार आहेत. म्हणजे 1 लाख केलं असं काही नाही. आता जे जे सबस्क्राईब करतील ते सगळे, आता कमीत कमी 1,10,000 काहीतरी झालेले आहे, ते सगळे सगळे महाराजांच्या चरणावर समर्पित करणार आहे. म्हणून तुम्ही पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचा जो काउंट आहे तो महाराजांच्या चरणाजवळ जाईल.
आणि मला सिल्वर प्ले बटन असेल, गोल्डन प्ले बटन असेल, हे महाराजांची इच्छा. पण मी ठरवलं होतं, कारण की माझा सगळ्यात पहिला जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो होता गुरुचरित्र पारायण गाणगापूर. म्हणून लोकांच्या मनात गाणगापूरमध्ये खूप भीती, तर ती भीती दूर करण्यासाठी तोच व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यामुळेच माझं सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, मॉनिटाईज असेल, सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमुळे झाल्या. तो व्हिडिओ एक 10 लाख 5 लाखाच्या पार गेलेला आहे. संगमाचा व्हिडिओ पण 7 लाखाच्या पार गेलेला आहे. तर तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामुळे मॉनिटाईज झाला असेल, त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढले असेल असं मी समजतो. म्हणून मी जे सिल्वर प्ले बटन आहे ते 12 तारखेलाच आलेलं आहे, पण मी ओपनिंग नाही केलं, कारण की मला स्थान महात्म, जागेला महत्व आहे. मग कुठं जागा करायची तर ते संगमावर. संगमावर करू किंवा मठावर करू, आपण ओपनिंग आहे तिथे संगमावर किंवा मठावर आपण करू. गाणगापूरमध्ये आपण जे YouTube चॅनलचं जे सिल्वर प्ले बटन आहे ते गाणगापूरमध्ये आपण त्याचं ओपनिंग करू. सेवेकरी असेल म्हणून सगळ्यांना विनंती आहे, जास्तीत जास्त सर्वांनी यावं. आपण महाराजांना विनंती करूया की अशीच जी सेवा आहे, तोडकी मोडकी जी सेवा आहे ती महाराजांनी माझ्याकडून करून घ्यावी, कारण की मला काही अक्कल नाही, मला काही बुद्धी नाही, मी शून्य आहे. करता आणि करुता तूच एक स्वामीनाथा, माझ्या आई ठाई वार्ता मी पणाची नस. आपण कोण नाही, मी शून्य, माझी अवकात पण नाहीये. 1 लाख सबस्क्रायबरची माझी अवकात पण नाहीये. बी फ्रँक, जे खरं आहे ते खरं आहे. महाराज करून घेता आणि महाराजच करून घेता. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गाणगापूरमध्ये तुम्ही अवश्य यावं 26 जानेवारीला, 26, 27, 28 संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेऊ. सगळ्यांनी भेटूया, सगळ्यांनी गप्पा गोष्टी करूया, सगळ्यांनी आपले अनुभव शेअर करूया. जसं पुण्याला कार्यक्रम झाला होता आपला, जसं मुंबईला कार्यक्रम झाला होता, तशाच प्रकारे कार्यक्रम आपण गाणगापूरला करूया. पुढचं नियोजन पण सांगणार आहे. पुढचं काही दिवसामध्ये आम्ही गिरनारला पण जाणार आहे, त्याचं पण तुम्हाला नियोजन आहे ते पण सांगणार आहे. कारण की आपण आता सगळे दत्त क्षेत्र तिथं सगळीकडे जाणार आहोत. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.